श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य ब्रह्मचन्यकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज सव्वीस परिस्थितीमध्ये नामस्मरण शक्य आहे मनुष्याची सर्व धडपड शाश्वत समाधान मिळवण्यासाठी चालू असते ते समाधान फक्त भगवंताजवळ असल्याने समाधानासाठी प्रत्येक माणसाला भगवंताची गरज ही पडते आपल्या सर्व धडपडीतून भगवंताच्या प्राप्तीचे समाधान आपल्याला मिळत नाही आणि त्याला परिस्थिती कारणीभूत आहे असे सर्वजण सांगतात पण खरोखर परिस्थिती आड येते किंवा काय हे आपण बघितले पाहिजे परिस्थिती संबंधी विचार करताना एक बाह्य परिस्थिती आणि दुसरी अंतरस्थिती यांचा विचार करावा लागेल बाह्य परिस्थितीचा विचार करता प्रथम आपली शरीर प्रकृती आड येते ही प्रकृती कशीही असली तरी भगवंताचे स्मरण आपल्याला करता येईल की नाही प्रकृतीला कितीही शिनत्व आले देहाला कितीही विकता आली तरी अंतकाळी भगवंताचे स्मरण करता येते असे भगवंतांनी गीतेमध्ये सांगितले आहे देहाची अवस्था कोणतीही असली तरी सुद्धा त्यामध्ये नामस्मरण करता येत नाही हे म्हणणे काही बरोबर नाही तेव्हा प्रकृती आड येते असे म्हणणे कितपत संयुक्तिक ठरेल पुष्कळ लोक आर्थिक अडचणी संबंधी कुरकुर करतात पैसा नसल्या कारणाने प्रपंचामध्ये काळजी उत्पन्न होऊन भगवंताकडे लक्ष द्यायला सवडच मिळत नाही असे बरेच जण सांगतात पण खरोखरच तुम्ही मला सांगा जगामध्ये भरपूर धन मिळवून वैभवाच्या शिखरावर पोहोचलेले कितीसे लोक नामस्मरण करतात आजपर्यंत किती राजे लोक आपले राज भगवंताच्या प्राप्तीसाठी झाले आपल्या जवळ पैसा नसणे हे भगवंताच्या प्राप्तीच्या आड येते हे म्हणणेच बरोबर नाही उलट पैसा हा भगवंताची निष्ठा फार कमी करतो पैसा असला की आपल्याला एक आधार आहे असे वाटते मातारपणी आपल्याला उपयोगी पडावा म्हणून पैसा साठवायचा सा आपण प्रयत्न करावा तर मी म्हातारपणापर्यंत जगेन याची खात्री कोणी द्यावी सुख समाधान हे पैशावर अवलंबून आहे प्रत्येकाची गोतावळी ठरलेली आहे वेताळाची स्वारी निघाली की त्याच्याबरोबर पिशाची निघायचीच आणि भगवंताची स्वारी निघाली की त्याच्याबरोबर दया क्षमा आणि जिकडे तिकडे आनंदी वृत्तीही असायचीच त्याचप्रमाणे पैसा आला की त्याच्याबरोबर तळमळ लोभ असमाधान हे यायचेच परत स्त्री वेळी विषयभोगामध्ये आपल्याला सामील होणार नाही पण पैसा मात्र आपण वापरू तसा वापरला जातो बाप मुलगा भाऊ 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 बहीण मित्र मित्र यांच्यामध्ये कारण काही असेल तर ते फक्त पैसाच होतवचन आपण पैसाच आठवला तर गैर नाही पण त्याचा आपल्याला आधार न वाटावा अनुसंधानाच्या आड त्याला येऊ देऊ नये जय जय रघुवीर समर्थ